नमस्कार, मी तिडके दत्तात्रय, कोरेगाव भीमा. 3 महिन्यापूर्वी माझी आई आजारी होती. तिला हार्टचा प्रॉब्लेम, दम्याचा प्रॉब्लेम होता खूप मोठा 2 वर्षापासून. मी भरपूर ठिकाणी दाखवलं त्यांना. विमाननगरला देखील पालमकर मॅडमकडे दाखवलेलं होतं. हार्ट स्पेशालिस्ट आहेत त्या. तर त्यांनी आम्हाला 2 वर्ष म्हणजे गोळ्या औषधांवर म्हणजे त्यांची लाईफ वाढवण्याचा त्यांनी खूप म्हणजे प्रयत्न केला. त्याच्यानंतर मग 3 महिन्यापूर्वी ज्यावेळेस मी आईला घेऊन गेलो तिथं, जास्त त्यांना म्हणजे अतिसह्य वेदना झाल्या त्यावेळेस. मग त्यांनी आम्हाला सह्याद्री हॉस्पिटलला जाण्याचा म्हणजे सल्ला दिला. ज्यावेळेस की सह्याद्री हॉस्पिटलला मी गेलो तर 4 दिवसामध्ये माझ्यावर कमीत कमी 2.5 लाख रुपये बिल झालं तिथं. आणि त्याच्यानंतर म्हणजे त्यांनी नो गॅरंटी दिली की काही डॉक्टरांनी ते असं सांगितलं की त्यांची 2 दिवसामध्ये डेथ होऊ शकते. मग अशी कंडिशन असताना मी तिथून डिस्चार्ज घेतला आणि मग गावी नेण्याचा मी प्रयत्न केला. तर गावी घेऊन गेल्याच्या नंतर एका माझ्या रिलेटिव्हनं मला रियाझ अमृत ज्यूस नावाची बॉटल दिली, अर्ध्या लिटरची. तर ती बॉटल त्यांनी फक्त सांगितलं की मावशींना तुम्ही डेली 10-10 मिली देत जावा म्हणून. तर त्यांनी ज्या ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने आम्ही म्हणजे त्यांना देण्यात दिलंय. त्याच्यानंतर मग त्यांना डेली त्यांचा आहारामध्ये बदल झाला, आहार वाढला आणि आहार वाढल्यामुळं त्यांच्यावर इम्युनिटी पॉवर वगैरे वाढली आणि त्यांचा जो की हार्टचा प्रॉब्लेम होता, दम्याचा प्रॉब्लेम होता, ते म्हणजे पूर्णपणे कमी कमी होत गेला. आणि ते आता स्वतःच्या हातानं स्वतः स्वयंपाक करून खातात व गावी शेतामध्ये काम करतात. सध्या आता आमच्या इकडे कापसाचं सीझन चालू असल्यामुळे कापसाची देखील वेचणी करत आहेत. म्हणजे त्याच्यामुळे आता आमचं कुटुंब देखील आनंदी आहे की एवढा खर्च होऊन आम्हाला ज्या ठिकाणी की हॉस्पिटलला रिझल्ट नाही भेटला आणि म्हणजे एका फक्त आम्हाला अमृत ज्यूसच्या एका अर्ध्या लिटरच्या बॉटलमुळे म्हणजे आमची आई म्हणजे आज म्हणजे आम्ही पाहू शकतोय. याच्यामध्ये आम्हाला खूप मोठा आनंद आहे. नमस्कार.